नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. महागाव येथे शिवसेनेची आढावा बैठक संपन्न. प्रतिनिधी सदानंद जाधव, महागाव. शिवसेना कार्यालय, बाळासाहेब भवन, मुंबई येथून आलेल्या आदेशाप्रमाणे शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीधर मोहोळ यांनी महागाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गटनिहाय आढावा बैठकी घेण्यास सुरुवात केली आहे. आज दहा एकतीस रोजी पंचायत समिती येथील बचत भवनच्या सभागृहामध्ये शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी व विद्यार्थी सेनेच्या सर्व शाखा प्रमुख, बूथ प्रमुख व शिवदूत यांची आढावा बैठक शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती माननीय श्री श्रीधर मोहोळ यांनी घेतला. या प्रसंगी उपजिल्हाप्रमुख तथा माजी जी प सदस्य doctor B N Chavan sir, शिवसेना ज्येष्ठ नेते नगरसेवक रामराव पाटील नरवाडे यांनी मार्गदर्शन केले. शिवसेनेच्या मजबूत बांधणीकरिता शिवसेना तालुका प्रमुख राजू राठोड यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी श्रीधर मोहोळ, प्रमुख उपस्थिती doctor B N Chavan, Ramrao Patil Narwade, Raju Rathod, Laxmitai Parvekar, Ramchandra Tambakhe, Sneha Jadhav, Parmeshwar Jadhav, Ravindra Pawar, Pawan Rathod, Pravin Gawande, Pravin Punde, Hindal Rathod, Satyabhan Adhav, Rahul Adagale, Santosh Rathod, Shivaji Gopanwad, शिवसेनेचे आजी माजी सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. यापुढील कार्यक्रमाला सर्व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे शिवसेना तालुका प्रमुख राजू राठोड यांनी सांगितले आहे.